नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज ठरलं तर मगच्या प्रोमोमध्ये असं दाखवलं आहे की आता मधुभाऊ तरी केसमधून, हरीशच्या केसमधून सुटलेले आहेत. त्यामुळे महिपत, साक्षी आणि प्रिया यांनी एक वेगळाच प्लॅन बनवला आहे, ज्याने अर्जुनला स्ट्रेस होईल, टेन्शन येईल आणि केसकडे त्याचं दुर्लक्ष होईल. तर प्रोमोमध्ये असं दाखवलं आहे, महिपत, साक्षी आणि प्रिया एकत्र येतात आणि महिपतला धमकी देत असतो, तुला उडवायला शब्दांची गरज नाही मला, बंदुकीच्या गोळीनं तुला उडवीन मी. तर मग प्रिया त्याला म्हणते, मग आता तेच करायचं, फक्त मला नाही उडवायचं, एका अशा व्यक्तीला उडवायचं ज्याच्यामुळे अर्जुन एकदम डिस्टर्ब होऊन जाईल. त्याच्यावर साक्षी म्हणते, म्हणजे अर्जुनची आई किंवा आजी? प्रिया म्हणते, त्यांच्यापेक्षाही जवळची एक व्यक्ती आहे, सायली. असा त्या तिघांचा असा सीन दाखवला आहे. आणि इकडे अर्जुन गडबडीने बाहेर जात असतो. जाता जाता प्रतापरावांना धडकतो आणि म्हणतो, सायली कुठे सापडत नाहीये डॅड, मी तिला शोधायला जातोय. पूर्णाजी म्हणतात, अरे पण गेली कुठे तुझी बायको? अर्जुन म्हणतो पूर्णाजीला, तेच तर कळत नाही ना पूर्णाजी, सकाळपासून काहीच कॉन्टॅक्ट झाला नाही माझा तिच्याशी, ती माझी फोन घेत नाही, मेसेजेस रिप्लाय करत नाहीये आणि आता तिचा फोन स्विच ऑफ येतोय. आणि हे सगळं बोलणं प्रिया दारामागं उभा राहून ऐकत असते आणि तिच्या चेहऱ्यावर एक्सप्रेशन असतात की अर्जुन, आता तुझं केसकडे दुर्लक्ष होणार. अशाच इंटरेस्टिंग गोष्टीसाठी पाहत राहा ठरलं तर मग. तुम्हाला काय वाटतं, कशामुळे सायलीला गायब केलं असेल? कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि रिव्ह्यूसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.